नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये राज्यातील या भागांमध्ये पाऊस. रत्नागिरीच्या पळणगड तालुक्यातील आसपास आणि रायगडच्या काही भागात पावसाचे ढग दाटलेले आहेत. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांमध्ये ढगाळलेले वातावरण आहे. छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, परभणी, बीड, परळी, धाराशिव, लातूर या जिल्ह्यां या ठिकाणी ढगांची दाटी आहे. येणाऱ्या 24 तासामध्ये विदर्भाचा भागात आणि दक्षिणेकडील नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या भागात पावसाचे ढग सक्रिय राहतील. पालघर आणि ठाण्यातील भागांच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नगर, बीड, जालना, परभणी, सातारा इथं उत्तरेकडून दक्षिणेकडे ढगांची वाटचाल होण्याची शक्यता आहे. राज्यातील बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर सिंधुदुर्ग आणि गोवा या किनारपट्टी भागातही मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सातारा आणि कोल्हापूरचा दाट भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतात. नगर जिल्ह्याच्या उत्तरेकडील भाग, परभणी, हिंगोली, वाशी, अकोला आणि अमरावती जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.